कराड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सात येथून विद्या सतीश मोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शैक्षणिक, सामाजिक आणि सेवाभावी क्षेत्रात अनेक वर्षापासून सातत्याने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्या सतीश मोरे यांची ओळख एक उत्साही, कर्तृत्ववान आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून आहे. लायन्स क्लबच्या माध्यमातून असो किंवा पत्रकारितेच्या क्षेत्रातून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याची आणि सेवाभाव जपण्याची त्यांची धडाडी आजवर अनेक वेळा दिसून आलेली आहे. आजच्या नामनिर्देशनानंतर प्रभाग सातमधील नागरिकांच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे लढण्याची, विकासाला गती देण्याची आणि जनसामान्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्याची बांधिलकी त्यांनी यावेळी स्पष्ट केली.
अ, मी अ, विद्या सतीश मोरे आणि माझा प्रभाग सात नंबर आहे आणि त्यामध्ये मी सर्वसाधारणमध्ये माझा अर्ज अपक्षमध्ये दाखल केलेला आहे. आजपर्यंत आपण अ, गेले बावीस वर्ष मी ह्या सोशल वर्कमध्ये आहे आणि त्यासाठी अ, असं मला वाटलं काही गोष्टी माझ्याकडून पण होऊ शकतात की बाबा आज पत्रकारिता करताना पण मला असं जाणवलं की कुठेतरी आपण काहीतरी समाजासाठी करू शकतो, म्हणून मी आज अ, या अर्ज भरण्याचं धाडस केलेलं आहे.